एक होता विदूषक तो नेहमी काही ना काही गमती करी आणि आपल्या राजाला हसवी एकदा विदूषकाच्या मनात आली रोज रोज मी गमती करतो राजाला सारखे हसवतो एवढे करूनही कोणीच मला मोठा म्हणत नाही सगळे मला पाहून हसतात ते काही नाही मी आता मोठा सेनापतीच होणार विदूषक राजाकडे जाऊन म्हणाला राजेसाहेब मला सेनापती व्हायचं आहे राजाला वाटले की विदूषक नेहमीसारखे काहीतरी गमतीने बोलत आहे राजाई मग थट्ट्यांनी म्हणाला ठीक आहे केलं तुला सेनापती विदूषक म्हणाला तर मग द्या मला एक तलवार राजाला गंमत वाटली त्याने त्याला एक भली मोठी तलवार दिली विदूषक तलवार घेऊन मोठ्या खुशीत निघाला तोच राजा म्हणाला सेनापती साहेब कोठे निघालात थेट लष्करात थोडे मागे फिरा आजची रात्र तुम्ही राजवाड्यावर पहारा करा उद्या सकाळपासून खुशाल सेनापती व्हा आज्ञा महाराज असे म्हणून विदूषकाने राजाला आयटीत सलाम केला राजा म्हणाला सेनापती साहेब तुम्ही तुमची तलवार नीट सांभाळा बरे तलवार गमावली तर फासावर जावे लागेल माझा नियम मोठा कडक आहे जे सरकार तलवार गमवायला मी काय वेंदळा आहे हा सेनापती योग्य ती काळजी घेईल असे म्हणत विदूषक पहारेवर हजर झाला रात्रीचे बारा वाजले विदूषक पहारा करून कंटाळला जांभळ्या देत आडवा झाला हळूहळू गोरूही लागला तेवढाच राजा तेथे आला विदूषकालाच गोरताना पाहून त्याला हसू आली विदूषकाची चांगली फजिती करावी असा विचार त्याच्या मनात आला विदूषकाची तलवार राजाने हळूच काढून घेतली आणि तो गुपचुप निघून गेला पहाड झाली विदूषकाला जाग आली त्याने कमरेला चाचपून पाहिली तेथे ते तलवार नव्हती आपल्याला आता फासावर जावे लागणार या विचाराने तो चांगलाच घाबरला त्याला काही सुचे ना सकाळ होण्यापूर्वी काही खटपट करून त्याने एक लाकडी तलवार बनवून घेतली थोड्या वेळाने राजाशी बोलवणे आले जशी काही गळलेच नाही अशा थाटात मोठ्या हायतीत विदूषक राजाकडे गेला राजाने विचारले काय सेनापती साहेब काल हो काही गडबड घोटाळा नाही ना झाला छे काही नाही रात्रभर जाऊन मी पहारा करीत होतो राजा हसला त्याने पुन्हा विचारले काहीच नाही पहा बरे नीट आठवून इतक्यात काही सैनिक राजवाड्यात आली त्यांनी एका दरोडेखोराला धरून आणली होती राजाला वाटली विदूषकाची थोडी गंमत करावी राजा म्हणाला सेनापती काढा आपली तलवार आणि ह्या दरोडेखोराचे दोन्ही हात छाटून टाका आता आलिकेपंचा पंचायत विदूषक झटकन म्हणाला राजेसाहेब ज्या तलवारांनी लढाई करायची पराक्रम गाजवायचा त्या तलवारांनी अशा साध्या माणसाला मारायचे या तलवारीचा हा अपमान आहे राजा गालातल्या गालात असून म्हणाला शाब्बा सेनापती हा या तलवारीचा अपमान होतो काय मग काय आमच्यासारख्यांना मारणार छेछे राजे साहेब तुम्हाला कोण मारेल तलवार घेऊन जो तुमच्या पुढे येईल त्याची तलवार लाकडाची होईल आता हेच पाहना अनसे म्हणत त्याने आपल्या कमरेची तलवार मेनातून बाहेर काढली आणि ते राजाच्या पायावर ठेवली पायावर ठेवलेली विदूषकाची तलवार राजाने उचलून हातात घेतली त्याने विदूषकाची चतुराई ओळखली राजा म्हणाला सेनापती साहेब आपण फार हुशा हुशार आहात आम्ही तुमच्यावर खुश आहोत पण इतक्या हुशार सेनापती आम्हाला नको तुम्ही आपले आमचे विदूषक म्हणून राहा तेच बरे गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नवीन मराठी या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद